श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या सतरा सप्टेंबरला म्हणजेच उद्या अनंत चतुर्दशी आलेली आहे आणि त्याचबरोबर या दिवशी पौर्णिमेचा प्रारंभ देखील होत आहे. या दिवशी सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी पौर्णिमेचा प्रारंभ होत आहे. उद्या मंगळवारी अनंत चतुर्दशी ही भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये साजरी होणार आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंच्या शाश्वत रूपाची पूजा केली जाते आणि त्याचबरोबर आपल्या गणपती बाप्पांचं या दिवशी विसर्जन देखील केलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमे तिथीला अनंत चतुर्दशी साजरी केली जाते. तर पहा, अनंत चतुर्दशीच्या दिवशी चौदा गाठींचा अनंत धागा स्त्री आपल्या डाव्या हाताला तर पुरुष आपल्या उजव्या हाताला बांधत असतो आणि या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. तर पहा, या विशिष्ट तिथीवरती आपल्याला काही घरामध्ये उपाय देखील करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. अन्नपूर्णा देवीला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. आता पहा, उद्या अनंत चतुर्दशी आहे, शिवाय पौर्णिमा देखील आहे. तर या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीला एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू जर आपण अन्नपूर्णा मातेला अर्पण केली तर आपल्या घरातील इडापिडा, दारिद्र्य, संकट सर्व काही संपून जातील. आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता पडणार नाही. रातोरात आपल्या नशीब चमकून जाईल, आपला भाग्योदय होईल. इतका हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम अन्नपूर्णाय नमो नमः हे लिहायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ तुम्हाला आवडला आणि हेल्पफुल वाटत असेल तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा, उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि उठल्यानंतर स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला एका पाटावरती वस्त्र अंथरवायचं आहे आणि त्यावरती भगवान श्री हरिविष्णू, माता लक्ष्मी यांची फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यांची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. आपल्या कुटुंबामध्ये जेवढे सदस्य आहेत तेवढ्यानुसार आपल्याला रक्षासूत्र जे आहेत तर ते भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायचे आहेत आणि भगवान श्री हरी विष्णूंची दिवा व अगरबत्ती, धूप, आरती करून त्यांची विधिवत पूजा तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर पहा, उद्या जी अनंत चतुर्दशी आहे तर गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा जो मुहूर्त आहे तर तो सकाळी नऊ वाजल्यापासून ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत असणार आहे. या शुभ मुहूर्तावर जर आपण गणपती बाप्पांचं विसर्जन केलं तर आपल्याला शुभ फळं हे प्राप्त होतात. या सर्व गोष्टी आपल्याला उद्याच्या दिवशी करायच्या आहेत. तर गणपती बाप्पांचं विधिवत विस विसर्जन तुम्हाला करायचं आहे. विसर्जन करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर सापडून जाईल. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. त्याचबरोबर यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा माता जी आहे तर तिची विधिवत पूजा करायची आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे अन्नपूर्णा माता ही आपल्या घरामध्ये जे काही धान्याचा साठा आहे तर ते घरामध्ये टिकून ठेवण्याचं काम करत असते. तर बऱ्याच वेळा काय होतं की बऱ्याच जणांच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसते. तर अशा वेळी काय करायचं, तर अशा वेळी सुपारीला अन्नपूर्णा मातेचं रूप मानायचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला त्या सुपारीची पूजा करायची आहे. हा उपाय केल्याने आपल्याला काय लाभ होणार आहे, तर आपण जर हा उपाय जर केला तर आपल्या घरामध्ये जे अन्नधान्य असते तर त्याचा साठा हा आपला कायमस्वरूपी टिकून राहील. म्हणजे आपल्या घरामध्ये धनधान्य ही कधीही कमी पडणार नाही. त्याचबरोबर आपल्या घरातील काही इडापिडा असेल, दारिद्र्य असेल, काही संकट अडचणी असतील तर त्यासुद्धा संपून जातील. तर पहा, उद्या तुम्हाला हा जो उपाय आहे तर सकाळी बाराच्या आतच करायचा आहे. तर ज्यावेळेस तुम्ही घरातील देवघरातील पूजा करणार आहात त्याच वेळेस जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर पहा, उद्या आपल्याला रो देवघरातील रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. देवघरातील दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुपाचा लावू शकता किंवा तेलाचा लावला तरी चालेल. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर हा उपाय करायला बसायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एका ताटामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती घ्यायची आहे. तर ही मूर्ती ताम्हणात ठेवत असताना तुम्हाला अगोदर एक छोटंसं स्वास्तिक त्यावरती काढायचं आहे. त्यानंतर थोड्याशा अक्षदा ठेवून नंतर ही मूर्ती तुम्हाला त्यावरती ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा मातेवरती अभिषेक करायचा आहे. तर हा अभिषेक तुम्ही पाण्याने करू शकता, कुंकवाने करू शकता, हळदीने करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला अन्नपूर्णा मातेवरती अभिषेक करायचा आहे. अकरा वेळा ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि ती मूर्ती स्वच्छ करून तुम्हाला परत एकदा स्वच्छ एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला ही मूर्ती स्वच्छ करून ठेवायची आहे. यानंतर थोडंसं कुंकू तुम्हाला घ्यायचं आहे. तुम्हाला उद्या अन्नपूर्णा मातेवरती कुंकुमार्चन करायचं आहे. आता हे कसं करायचं तर पहा, कुंकवाची चिमूट आपल्या हातामध्ये घ्यायची आहे, पाच बोटांनी घ्यायची आहे आणि त्यानंतर खाली पायापासून म्हणजे चरणापासून तर डोक्यापर्यंत कुंकू तुम्हाला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचं आहे. ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः असं एकशे आठ वेळा तुम्हाला करायचं आहे. आणि पहा, हे देवीला अर्पण केलेलं जे कुंकू आहे तर हे कुंकू जर तुमची ही सेवा करून झाल्याच्या नंतर हे कुंकू तुम्हाला एका डब्बीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि ज्यावेळेस तुम्ही स्वतः कुठे बाहेर जाणार असाल, महत्त्वाच्या कामासाठी जाणार असाल किंवा रोज तुम्हाला ते कुंकू तुमच्या कपाळाला लावायचं आहे. घरातच आपल्या व्यक्तींनी लावायचं आहे, घराच्या बाहेरच्या व्यक्तींना ते कुंकू तुम्हाला लावायचं नाही. त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेला मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपल्याकडून काही जर चुका झाल्या असतील तर त्याबद्दल माफी मागायची आहे. नंतर आपल्या घरामध्ये जे धनधान्य आहे तर ते संपुष्टात येऊ देऊ नको, घरामध्ये धनधान्याची कमतरता पडू देऊ नको. त्याचबरोबर आमच्या घरातील इडापिडा जे काही संकट अडचणी असतील त्या दूर होऊ दे अशी प्रार्थना आपल्याला अन्नपूर्णा मातेला करायची आहे. तर पहा, असा हा एक उपाय उद्या अनंत चतुर्दशीला जर आपण केला, अन्नपूर्णा मातेवरती जर आपण ही एक वस्तू अर्पण केली तर आपल्या जीवनातील जे काही संकट अडचणी आहेत त्या तर दूर होऊन जातीलच, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता पडणार नाही. माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्या घरावरती कायम राही कायमस्वरूपी राहील. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.